केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा तसेच राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेमध्ये मोठी वाढ करण्याबाबत शासन आदेश निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान रकमेमध्ये वाढ म्हणजे फायदा झालेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर तसेच राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर करायला विसरू नका. भारत सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार व निवृत्तीवेतन निवृत्तीवेतनधारकाच्या कल्याण विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑफिस मेमोरेंडम निर्गमित करून केंद्र सरकारच्या उपदानाची रक्कम वाढवण्यात आलेली आहे. सदरच्या आदेशानुसार केंद्र सरकारच्या उपदानाची कमाल मर्यादेमध्ये वाढ करून महागाई भत्ता डी एचे दर पन्नास टक्केपर्यंत पोहोचणे तसेच सातव्या वेतन आयोगाच्या करण्यात आलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार महागाई भत्त्याचे दर हे शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आलेले आहेत. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगानुसार करण्यात आलेल्या शिफारसीनुसार डी एचे दर पन्नास टक्के पोहोचल्यानंतर सेवानिवृत्ती उपदानाची रकमेमध्ये वाढ करणे नियोजित होते. यानुसार केंद्रीय नागरी सेवा नियम एक दोन हजार एकवीस अंतर्गत सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्ती उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये राज्य कर्मचाऱ्याला वीस लाखपर्यंत तसेच केंद्रीय कर्मचाऱ्याला पंचवीस लाख रुपयेपर्यंत इतकी वाढ करण्यात आलेली आहे. याबाबत केंद्र सरकारच्या अधीनस्थ सर्व लेखा, वेतन आणि लेखा कार्यालय व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. याबाबत केंद्र सरकारमार्फत तीस पाच दोन हजार चोवीसचे परिपत्रक निर्गमित झालेले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटी पंचवीस लाखपर्यंत मिळणार आहे. राज्य स राज्य कर्मचारी यांना चौदा लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळते, परंतु संघटनांनी प्रयत्न केला तर वीस लाखापर्यंत रक्कम राज्य स सरकारी कर्मचाऱ्यांना मिळू शकते. हा फायदा महत्त्वाचा ठरणार आहे. तीस मे दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. महागाई भत्ता पन्नास टक्के पोहोचणे, त्या शिफारसीची अंमलबजावणी, केंद्र सरकारच्या ग्रॅज्युटीमध्ये वाढ, त्यामुळे राज्य सरकारच्या ग्रॅज्युटीमध्ये सुद्धा वाढ झाली होणार आहे.
अशा प्रकारचं इंग्रजीमध्ये परिपत्रक आहे, आपण ट्रान्सलेशन करून मराठीत केलेलं आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वीस लाख ते पंचवीस लाखपर्यंत ग्रॅज्युटी मिळणार आहे. परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. इंग्र इंग्रजीमध्ये सुद्धा हे परिपत्रक आहे. तसेच नवनवीन अपडेट्ससाठी Akil Tamboli sir classes YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. सतत आपल्यापर्यंत नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.